नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला नवीन मडकं आणल्यानंतर ते पाणी पिण्यासाठी योग्य कसं करायचं तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे मी हे जवळ माझं पंधरा लिटरचं मडकं आहे, तर ते मी आता तुम्हाला तयार पाणी पिण्यासाठी तयार कसं करायचं तर ते दाखवणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला मडकं लागतं, थंड पाण्यासाठी मडकं लागतं ना, तर ते तयार कसं करायचं. आणि ही उन्हाळ्यामध्ये मडक्याचं पाणी पिलेलं खूप चांगलं असतं, कारण ही शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी मातीच्या मडक्याचा उपयोग होतो. म्हणून बरेच लोक उन्हाळ्यामध्ये मातीचे मडके वापरतात, कारण हे जे जेव्हा आपण फ्रीजचं पाणी पितो ना तर ते शरीरासाठी खूप घातक असतं. आपल्याला तर वाटतं खूप थंड पाणी आहे, छान आहे, आणि बरेच लोक हे फ्रीजचं पाणी पितात, पण शक्यतो फ्रीजचं पाणी पिऊ नका. तर अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये असं मडकं आणा आणि त्यामध्ये पाणी ठेवा. अगदी फ्रीजसारखंच पाणी थंड होतं, खूप छान होतं. तर मडकं घेताना कसं घ्यायचं, तर मडकं घेताना शक्यतो काळं मडकं घ्यायचं, लाल मडकं घ्यायचं नाही, किंवा ते पांढरे हल्ली नवीन मडके आहे आले आहे ना ते सुद्धा आपल्याला घ्यायचे नाही. तर आपल्याला काळं मडकं शक्यतो, कारण काळं हे काळ्या मडक्याची माती ही चांगल्या प्रतीची वापरलेली असते म्हणून शक्यतो, आणि काळ्या मडक्यामध्ये पाणीसुद्धा जास्त थंड राहतं. तर आता बघा ते तयार कसं करायचं, तर त्यासाठी इथे बघा एक मोठा टब घेतलेला आहे. इथं पाणी आपल्याला थोडं जास्त लागणार आहे, तर ते पाणी आपल्याला परत यूज तुम्ही करू शकता, ते फेकून न देता. कारण तुम्ही म्हणाल की एवढं पाणी तर वाया जाईल आपल्याला एक मडकं तयार करण्यासाठी, पण त्याकडे आपल्याला आता दुसरा पर्याय नाही, कारण आपल्याला हे भिजत घालण्यासाठी मोठंच भांडं लागणार आहे, कारण आपलं मडकं हे मोठं आहे. तर एक मोठा टब घ्यायचा आणि त्यामध्ये मडकं बुडेल एवढं आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे, पूर्ण मडकं भिजेल एवढं. आणि हे मडकं आपल्याला जवळपास अठ्ठेचाळीस तास ह्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून पाणी थंड होण्यासाठी सुद्धा याची मदत होते आणि जो मडक्याचा वास असतो ना तर तो कमी होण्यासाठी सुद्धा त्याचा आपल्याला फायदा होतो. म्हणून आपल्याला हे जवळपास अठ्ठेचाळीस तास आपल्याला हे मडकं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. एकदा ठेवून दिल्यानंतर असंच बाजूला ठेवून द्यायचं, त्यामुळे थंड पाणी साण्या होण्यासाठी सुद्धा त्याची मदत होते. तर बघा आपले आता जवळपास अठ्ठेचाळीस तास झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता तर हे मडकं आपलं भिजलं आहे चांगलं. आणि तुम्हाला कळेल की हे कच्चं मडकं आहे की पक्कं मडकं आहे, भिजत घातल्यामुळे तो एक आपला आपल्याला आपल्याला कळतं कच्चं मडकं आणि प जे प पकवलेलं मडकं असतं ना तर त्यातला फरक कळतो भिजत घातल्यामुळे. जर तुम्ही डायरेक्ट पा जर वापरायला काढलं ना तर त्या पाण्याचा वाससुद्धा येतो आणि अशा पद्धतीने जर तुम्ही मडकं तयार करून पाणी भरलं ना तर त्याचा वास येणार नाही. तर इथे बघा दुसरं मी दह्यासाठी सुद्धा एक मडकं आणलं होतं आणि ते त्यात दही घातलं, याच्यातलं दही खूप थंडगार होतं आणि हे दही शरीरासाठी खूप उपयुक्त असं दही तयार होतं. तर हे सुद्धा मी अठ्ठेचाळीस तास पाण्यात भिजत ठेवलं होतं आणि त्यानंतरच यामध्ये दही घालायला सुरुवात केली. तुम्ही यामध्ये दही घालू शकता, यामध्ये पा भाजी बनवू शकता, दूध गरम करू शकता. पूर्वीच्या लोक लोक असेच मडक्यामध्ये दूध गरम करायचे, त्यामधलं दूध खूप छान लागायचं. दही दूध असेच मडक्यामध्ये ठेवायचे, पण हल्ली हे मागेच पडलेलं आहे, बऱ्याच लोकांना माहीतसुद्धा नाही. तर आता आपलं हे मडकं भिजलेलं आहे ना, तर ते आता आपल्याला स्वच्छ धुवून काढायचं आहे. पण त्यासाठी आपल्याला एक घासणी लागणार आहे. तर ते अशी हाताने आपल्याला हे चोळायचं नाही. तर हे मी आधी घासणीने थोडंसं चोळून काढलं होतं, जेणेकरून त्याच्यावर जे मा मा मातीची राळ असते ना, तर ती निघून जाते. तर बघा तुम्ही पाणी पण बघू शकता किती खराब पाणी निघालेलं आहे. आणि आता नळाखाली आपल्याला हे स्वच्छ धुवून काढायचं आहे पुन्हा एकदा. अशी बघा ही एकदम सॉफ्ट अशी घासणी घ्यायची, कडक घासणी घ्यायची नाही. आणि मडक्याखाली नळाखाली धरल्यानंतर नळाखाली असं आपल्याला हे पाण्यानेच धुवून काढायचं आहे. याला साबण वगैरे अजिबात वापरायचं नाही. जर तुम्ही याला साबण किंवा लिक्विड वापरलं ना, तर त्याचे जे छिद्र असतात ना ते बंद पण होतात आणि त्यानंतर आपल्याला ते ते पाणी पाण्यामध्ये सुद्धा साबण आपला येईल आणि ते पिल्यानंतर ते शरीरासाठी हानिकारक होईल. म्हणून साबण अजिबात वापरायचा नाही. कधी जेव्हा तुम्ही मडकं धुतात ना, तर तेव्हा अशी एकदम सॉफ्टवाली घासणी घ्यायची. आणि एकदा तुम्ही आता एकदा घासलं आहे ना, त्यानंतर तुम्हाला याची घासायची पण गरज न पडणार नाही. फक्त पाण्याखाली स्वच्छ धुवून काढायचं. तर बघा किती घाण निघालेली आहे रा खाली. आतमध्ये जरा मातीचे कण असतात ना, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला घासणीचा वापर करायचा आहे. आता हे दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी भरायचं आहे. तर बघा एका स्टँडवर मी ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण पाणी भरून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला हे रात्रभर पाणी असंच ठेवायचं आहे. आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी बघू शकता एकदम थंडगार अगदी फ्रीजच्या पाण्यासारखंच पाणी तयार होतं. तर हे मी जे मडकं आहे आणलेलं आहे ना, कुठेही तुम्ही मडकं घेता तेव्हा विचारायचं हे पाझरतं की नाही पाझरतं. कमी पाझरणारे पण असतात आणि जास्त पाझरणारे पण असतात. तर हे जास्त पाझरणारं असं मडकं आहे, त्याला असा ओला कपडा लावून ठेवायचा, त्यामुळे अजून पाणी थंड होण्यासाठी मदत होते. असं तुमचं जुनं असेल किंवा नस नवीन असेल, तुम्ही अशा पद्धतीने हे मडकं तयार करून ठेवा. आणि जुनं असेल तर ते आधी उन्हामध्ये चांगलं वाळवा, त्यानंतर त्यातले छिद्र मोकळे होतात आणि नंतर ते थंड होण्यासाठी त्याची त्या पण अशाच पद्धतीने तयार करायचं. म्हणजे ते सुद्धा तुम्ही अगदी फ्रीजच्या पाण्यासारखं त्याचंसुद्धा पाणी तुम्ही तयार करू शकता. आता बघा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता पाणी बघा तुम्ही त्याच्यावर कसे गार असं थंड पाणी तुम्हाला दिसत आहे.
तर अशा प्रकारे हे थंड पाणी तुम्ही नक्की करून बघा. तर हा माझा नव मडक्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि यातली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.